नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या नवरात्री सर्वत्र उत्साहामध्ये साजरी होत आहे. या नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांच्या घरी कन्यापूजन केले जाते. तर हे कन्यापूजन का करतात हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही आहे आणि बऱ्याच जणांना हे कन्यापूजन करण्याची इच्छा आहे, पण ते कसे करावे हे माहीत नाही. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्यामागे एक खास आणि खूप महत्त्वाचा धार्मिक अर्थ आहे. लहान मुलां लहान मुलींना साक्षात देवी दुर्गाचे रूप मानले जाते. नवरात्रीत आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो आणि कन्यापूजनाद्वारे याच नऊ रूपांचा सन्मान केला जातो. दोन ते दहा वर्षांच्या मुलींना शुद्ध आणि निरागस मानले जाते, म्हणून त्यांना देवीचे सर्वात शुद्ध रूप मानले जाते. असे मानले जाते की कन्यापूजन केल्याशिवाय नवरात्रीचे व्रत आणि देवीची उपासना पूर्ण होत नाही. स्त्री शक्तीचा सन्मान म्हणजे कन्यापूजन हा स्त्री शक्ती आणि स्त्री तत्वाचा आदर करण्याचा एक मार्ग आहे. हिंदू धर्मात महिलांना महामाया देवी दुर्गाचे प्रतीक मानले जाते आणि या पूजेतून लहान मुलींच्या रूपातील दैवी शक्तीला ओळख दिली जाते. मैत्रिणींनो, या कुमारिकांचे पाय धुणे, त्यांना आसन देणे, नैवेद्य खायला घालणे आणि भेटवस्तू देऊन त्यांचा आशीर्वाद घेतल्यास देवी माता प्रसन्न होते आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि आरोग्य, ऐश्वर प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. हे पूजन विशेषतः दुर्गा अष्टमी आणि महानवमी तिथीला केले जाते. नऊ कन्यांना देवीच्या नऊ रूपांचे प्रतीक मानले जाते आणि अनेक ठिकाणी त्यांच्यासोबत एक लहान मुलाला म्हणजेच भैरवाचे प्रतीक म्हणून देखील भोजन दिले जाते. मैत्रिणींनो, हे कन्यापूजन नेमके करायचे तरी कधी? तर हे नवरात्रीमध्ये कन्यापूजन मुख्यतः दुर्गा अष्टमी किंवा महानवमी तिथीला केले जाते. अष्टमी आणि नवमी या दोन्ही तिथी कन्यापूजनासाठी अत्यंत शुभ मानल्या जातात. बहुतेक लोक अष्टमीला किंवा नवमीला म्हणजे नवरात्रीचा आठवा किंवा नववा दिवस या दिवशी पूजा करतात. काही कुटुंबांमध्ये प्र किंवा प्रदेशांमध्ये परंपरेनुसार कोणत्याही एका दिवशी तर काही ठिकाणी दोन्ही दिवशी कन्यापूजन केले जाते. तुम्ही तुमच्या कौटुंबिक प्रथेनुसार अष्टमी किंवा नवमीपैकी कोणत्याही कोणताही एक दिवस निवडू शकतात.
तर ही कन्यापूजन करण्याची काय पद्धत आहे? तर मैत्रिणींनो, कन्यापूजन म्हणजे कुमारी पूजा करण्याची पद्धत खूप श्रद्धेने आणि आदराने केली जाते. यात लहान मुलींना साक्षात देवी दुर्गाचे स्वरूप मानले जाते. सामान्यतः कन्यापूजन कसे करायचे? तर शक्य असल्यास नऊ कुमारिका म्हणजे मुली आणि त्यांच्यासोबत एक लहान मुलगा बटुक म्हणून यांना आमंत्रित करावे. नऊ मुली मिळाल्या नाहीत तर तुमच्या क्षमतेनुसार एक, दोन किंवा अधिक मुलींची पूजा करू शकतात. कन्यांचे वय साधारणपणे दोन ते दहा वर्षांपर्यंत असावे. कन्या घरात आल्यावर त्यांचे आदराने स्वागत करा. त्यांना स्वच्छ आसनावर बसवावे आणि स्वतःच्या हाताने त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. हा देवीच्या चरणांना स्पर्श करून आदर व्यक्त करण्याचा भाव असतो. त्यांच्या कपाळावर हळद, कुंकू, रोटी रोलीचा टिळा लावावा आणि हातात रक्षासूत्र म्हणजे मौली धागा बांधावा. शक्य असल्यास त्यांना नवीन वस्त्र किंवा ओढणी द्यावी. तर या कन्यापूजनाच्या दिवशी तुम्ही कन्यांना काय भोजन देणार आहात किंवा काय नैवेद्य म्हणून तुम्ही खाऊ घालायचं आहे? तर मैत्रिणींनो, कन्यांना गोड भोजन द्यावे. पारंपरिक नैवेद्यात खालील प्रमाणे पदार्थ असतात. एक म्हणजे पुरी, सुका मेवा, सुका किंवा काळा चना, हलवा किंवा शिरा किंवा कोणताही गोड पदार्थ आणि खीर. हे भोजन म्हणजे त्यांना आदराने आणि प्रेमाने पूर्ण भोजन वाढावे. भोजन करताना त्यांच्या आवडीनिवडी जपाव्यात. भोजन झाल्यानंतर त्यांना दक्षिणा पैस म्हणजेच पैसे आणि त्यांच्या आवडीनुसार भेटवस्तू द्याव्यात. यात फळे, शालेय साहित्य, खेळणी किंवा लाल रंगाची वस्तू देण्याची प्रथा आहे. शेवटी त्यांच्या पायाला स्पर्श करून त्यांना साष्टांग नमस्कार करावा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तुम्ही त्यांच्याकडून मिळालेल्या आशीर्वादाने तुमची पूजा पूर्ण होते. त्यांना आदराने निरोप द्यावा. मैत्रिणींनो, या पूजेचा मुख्य उद्देश म्हणजे लहान मुलींमध्ये नि असलेली निरागसता आणि दैवी शक्ती यांचा सन्मान करणे हा असतो. ही पूजा तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार आणि क्षमतेनुसार करावी. तर हे कन्यापूजन केल्यानंतर नेमके आपल्याला काय फळ मिळते ज्यामुळे आपण हे करायला पाहिजे? तर कन्यापूजन केल्याने मिळणारे फायदे आणि त्यांचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. याला केवळ एक विधी न मानता साक्षात तुम्ही देवी दुर्गेच्या शक्तीचा आदर करणे मानले पाहिजे. कन्यापूजन केल्याने भक्त आणि त्यांच्या कुटुंबाला अनेक आध्यात्मिक आणि भौतिक लाभ होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे.
लहान मुलींना देवी दुर्गेच्या नऊ रूपांचेच म्हणजे नवदुर्गा प्रतीक मानले जाते. त्यांचे पूजन केल्याने साक्षात देवी माता प्रसन्न होते आणि तिचे अखंड आशीर्वाद प्राप्त होतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उपवासाचे आणि पूजेचे पूर्ण फळ कन्यापूजन केल्याशिवाय मिळत नाही असे मानले जाते. देवीच्या कृपेमुळे घरात सुख समृद्धी नांदते, धनाची वृद्धी होते आणि ऐश्वर प्राप्त होते. कन्यांचे पूजन केल्याने घरातील गरिबी आणि दुःख दूर होतात अशी श्रद्धा आहे. काही धार्मिक मान्यतांनुसार विशिष्ट वयाच्या कन्येची पूजा केल्यास मोठे आजार आणि रोग बरे होतात आणि उत्तम आरोग्य लाभते. शत्रूंवर विजय मिळतो आणि जीवनातील अनेक कामांमध्ये सफलता मिळते. कन्यापूजनामुळे कुटुंबाचे कल्याण होते. तसेच दोन कुमारिकांचे पूजन केल्यास मोक्षप्राप्ती होते आणि तीन कुमारिकांच्या पूजनाने धर्म, अर्थ आणि काम या तीन पुरुषार्थांची प्राप्ती होते असे शास्त्रात सांगितले आहे. निरागस मुलींच्या रूपात देवी घरी आल्याने घरी घरात सकारात्मक ऊर्जा आणि पवित्रता येते. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कन्यापूजन म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान करणे. हे कार्य केल्याने देवी माता तुमच्या भक्तीवर प्रसन्न होते आणि तुम्हाला आरोग्य, संपत्ती, आनंद आणि जीवनात यश यासारखे आशीर्वाद देते. सो मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझी व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.